धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाच्या निमित्ताने महाराजांचे शौर्य आणि धर्मरक्षणासाठी दिलेले बलिदान नव्या पिढीपर्यंत पोहोचेल महाराणी दमयंती उदयनराजे भोसले श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महा

खूपच मोठ्या आणि खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला बावीस नोव्हेंबरला रिलीज झालेली आहे मराठीला आपण अगोदर रिलीज केलं आहे आता एका आठवड्यानंतर आपण फ्रायडेला हिंदीमध्ये पॅन इंडिया म्हणून इंडियन सिनेमा म्हणून आपण त्याला रिलीज करतो आहे मोठ्या लेवलवरती आणि आय एम व्हेरी हॅपी की आज तिकडून आम्ही सुरू केलं होतं कारण ह्याची शूटिंग सातारा बाई भोर त्याच या एरियामध्ये झालेलं आणि माझी खूप इच्छा होती की महाराजांना आणि महाराणी साहेबांना आम्ही हे चित्रपट दाखवावा आणि आज एक वर्षानंतर तो एक स्वप्न पूर्ण झाला असं वाटतंय कारण जिकडून सुरू केलेलं तिकडेच आज परत आम्ही आलो आहे आणि आई थोडं भवानीचं दर्शन पण घेतलं जलमंदिरला आहेत माझी खूप इच्छा होती महाराणी साहेबांना भेटायची आज एक वर्षानंतर ते पूर्ण झालं आहे साताराची क्राऊडच्या क्राऊडने पण आम्हाला खूप हेल्प केलं होतं सपोर्ट केलं होतं एका वर्षाअगोदर आणि आज एका वर्षानंतर येऊन मी त्यांना हा चित्रपट दाखवायला इकडे आलो तर सगळ्यांचा आशीर्वाद राहून खुण। अरे खूप अडचण मेन म्हणजे आता महाराजांचं चरित्र एक ती एक मोठ खूप मोठी जबाबदारी आहे आणि जेव्हा हा कॅरेक्टर मला मिळाला होता सगळ्यात अगोदर हेच प्रश्न आला की आमच्या लहानपणामध्ये तर काही रेफरन्सेस नव्हते हिस्ट्री बुक्समध्ये काही धडा त्याच्यावरती काही डेडिकेट नव्हतात तर कुठून आता इन्फॉर्मेशन काढायची तेच मोठा चॅलेंज अगोदर सच खूप बुक्स होते एक लाईफ इंड डेथ ऑफ छत्रपती संभाजी महाराज म्हणून एक पुस्तक आहे ते मी वाचलं आणि मग तुळापूर आणि वडूला आम्ही गेलो होतो संगमेश्वर रायगड आम्ही सगळं जाऊन आलो आणि मग ती एक एनर्जी असते ना म्हणजे जा महाराजांची ते एकदम ॲब्झॉर्ब केली फील केली आणि मग महाराजांना समर्पण केलं की बाबा एवढं मोठं चित्रपट असं करणं ते आता जबाबदारी तुम्हीच करून घ्यावी आमच्याशी तर हे एक खूप मोठं दिवा डिवाईन इंटरव्हेन्शन किंवा महाराजांचा असा आशीर्वाद मिळाला आहे त्यामुळे हे शक्य झालं आहे आणि अजून खूप फिजिकल चॅलेंजेस पण होते जे तुम्ही चित्रपटमध्ये पाहणार तर तुम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली घडलं होतं कारण चेंडमध्ये तसा लुक होता कोठडीचा लुक होता त्याच्यामध्ये जे थोडंफार टॉर्चर अत्याचार झालेले ते सगळं त्या लेवलवर दाखवायला कमीत कमी दोन चार दिवस मीही उपवाशी होतो मी जेवलो नाही दोन चार दिवस कारण माझे महाराज जर जेवले नसतील त्या काळामध्ये तर आपण कसं इकडे जेवण डाळ भात करून खाऊन आपण शॉट द्यायचा तर फिजिकली मेंटली आणि बुक पण खूप लागायची पण आय थिंक आज जेव्हा मी चित्रपटमध्ये बघतो तेव्हा आय एम व्हेरी सॅटिस्फाईड विथ वॉट हॅज कम आउट चित्रपट चित्रपटामध्ये वे पिक्चरवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला असं कळतं का नाही हो ते तर आहे त्याबद्दल तर माझे डिरेक्टर सांगतो सर नमस्कार नाही आपण हाय टेक्निक आणि खूप मोठ्या लेवलला वे करतो सो आपण जे रेंडरिंग म्हणतो ते तो खूप आउटसोर्स केलं आपण चायना असो किंवा लंडन असो सो तुम्ही याच्यामध्ये टायगर फाईट बघा किंवा पहिल्यांदाच मला वाटतं मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण पहिल्यांदाच शिफ्ट फाईट दाखवतो म्हणजे जंजिराचं युद्ध दाखवलं होतं सो आजपर्यंत पाणी किंवा समुद्र युद्ध कोणीच दाखवलं नव्हतं सो so, त्यामुळेच ॲक्च्युली प्रोड्युसरांचं मी खूप आभार मानेन की त्यांनी ॲक्च्युली एवढं मोठं लिबर्टी दिली ॲक्च्युली हे सगळं शूट करा सो so, ॲक्च्युली सिनेमा बघितलं तुम्हाला एक कळलं की तुम्ही मोठ्या लेवलला आमच्या गोष्टी आणि हॅपीनेस ह्या गोष्टीचं आहे की ठाकूर था, सरांना म्हणजे अनुप सरांना आम्ही कास्टिंग केलं तर ठाकूर सिंग म्हणून पण आज जेव्हा पब्लिकचं रिॲक्शन आहे की त्यांना ते ठाकूर सिंग दिसतच नाही छत्रपती संभाजी महाराज दिसतात सो ते आमच्यासाठी खूप एक मोठी गोष्ट आहे ओके तर रिलीज झालं uh, बावीस सर्कल रिलीज झाली मराठीमध्ये आणि आता एकोणतीस तारखेला हिंदीमध्ये रिलीज सो हिंदी मराठी दोन्हीमध्ये रिलीज होतं कोणी सर काय सांगायला चित्रपटाचे कलाकार प्रमुशनसाठी इथं आलेले दर्शन घ्यायला आलेत नाही तर काय सांगते काय बोलतो जसं त्यांनी सांगितलं होतं की हे डिव्हाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे तसं मला पण असं वाटतंय कोणी इतकं मोठं चित्रपट संभाजी महाराजवर केलं नाही आहे आणि करायची गरज होती आणि आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी हिस्ट्री परत असं दाखवले की मुलांना कळते आता आणि त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे त्यांना खूप अभिनंदन आणि आम्ही बघायला वाट पाहतो धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी या सिनेमाचा मी एक भाग आहे यामध्ये मी सरसेनापती हबीराव मोहिते यांची भूमिका केली आणि आजवर जेवढे मी पाहिलेले ऐतिहासिक सिनेमे होते मराठीमधले खास करून पण हा सिनेमा हिंदीच्या दोरीच तोड आहे तोड़ आणि मला असं वाटतं हिंदीवाल्यानेसुद्धा आता मराठीची दहशत वाढायला काही हरकत नाही असा इतका उत्तम सिनेमा झालेला आहे आणि अनुपसिंग ठाकूर यांनी ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांचा रोल प्ले केला आहे मला असं वाटतं की आत्तापर्यंत जेवढेच संभाजी महाराजांचे यांनी रोल केलेत ना खूप जवळ शक्यतो मी असं म्हण की हंड्रेड पर्सेंट करेक्ट काम केलं आहे महाराजांचा हृदवा त्यांचा ध्वाब हे सगळं राखण्यामध्ये अनुप सिंग यशस्वी झालेत आणि मला एक उत्तम मित्र यांच्या या मार्फ या सिनेमाच्या मार्फत अनुप सिंगच्या मार्फत मिळाला आणि मला याचा खूप अभिमान वाटतो आणि मला वाट आवडून सगळ्यांनी सिनेमा बघायला हवा मराठी माणसांनी छत्रपतीवर ज्यांचे ज्यांचं प्रेम आहे श्रद्धा आहे अशा माणसांनी बघायलाच हवा